देशासाठी काहीतरी करावं ही प्रत्येकाची इच्छा असते. प्रत्येकजण आपापल्या परीने काही ना काही करण्याचा प्रयत्न करत असतो. मग ते क्षेत्र कोणतेही असो. कोणी देशसेवेतून तर कोणी खेळाच्या माध्यमातून देशाचं नाव मोठं करत असतो आणि असेच नाव छत्रपती संभाजीनगर शहरातील सृष्टी साठे हिने केलेले आहे. आशियाई बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सृष्टीने रौप्य पदक पटकावले आहे. सृष्टी ही मूळची छत्रपती संभाजीनगर शहरातील आहे. ती सांगते की तिच्या वडिलांना खेळाची फार आवड आहे आणि माझ्या वडिलांमुळे मी खेळामध्ये आलो आहे असं सृष्टी सांगते. मी माझ्या फिटनेससाठी बॉक्सिंग जॉईन केली होती, पण नंतर यात मला आवड निर्माण झाली आणि यामध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला. मी गेल्या 6 वर्षापासून बॉक्सिंग करत आहे. माझे कोच सनी गेहलोत यांनी माझ्याकडून स्पर्धेची संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कसा सराव करावा, काय सराव करावा हे सर्व मला माझ्या कोचने सांगितलं आहे. मी दररोज सकाळ आणि संध्याकाळ 3 तास सराव करते आणि या सरावामुळे माझी या स्पर्धेमध्ये माझी निवड झालेली आहे. स्पर्धेत निवड झाल्यानंतर मी सर्व ट्रायल्स जिंकले आणि त्यानंतर मी कझागिस्तान या ठिकाणी स्पर्धेसाठी गेले. या ठिकाणी माझी क्वार्टर फायनल ही चायनीज तायकेसोबत होती आणि मी ती जिंकले. त्यानंतर माझी सेमीफायनल कझागिस्तानची बॉक्सरसोबत होती. ती 2 वेळेस एशियन चॅम्पियन होती. तिच्यासोबत खूप टफ कॉम्पिटिशन होतं आणि त्यामध्ये सुद्धा मी विजय मिळवला. माझ्या कोचने ज्या मला टेक्निक सांगितल्या होत्या त्या सर्व मी या ठिकाणी वापरल्या आणि यामुळेच माझा विजय झाला. सृष्टी साठेने 63 किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावले आहे. मला आता भारताला रिप्रेझेंट करायचं आहे, ते सुद्धा ऑलिम्पिकमध्ये, आणि यामध्ये मला पदक पटकवायचं आहे. त्यासाठी माझा सराव आणि माझे प्रयत्न सुरू आहेत असं सृष्टी साठेने सांगितलं आहे.
मी गेल्या 6 वर्षापासून साई NCOE औरंगाबादमध्ये ट्रेनिंग करते आहे. माझे कोच सनी गेहलावत आहे आणि मी सकाळी 2 hours, evening 3 hours training करते आणि अशा दरम्यान माझे एशियनसाठी सिलेक्शन झालं. मी ट्रायल्स जिंकले. मी कझाकस्तानला गेले. तिकडे माझी क्वार्टर फायनल बाउट लागली होती. ती चायनीज तायपेसोबत लागली होती आणि ती RSC स्कोअरने मी जिंकले. सेकंड बाउट माझी सेमीफायनल लागली होती, ती कझाकस्तानसोबत लागली होती आणि ती जी बॉक्सर होती ती 2 time world Asian champion होती आणि तिच्यासोबत बाउट खूप टफ होती. फर्स्ट राऊंड मी 5-0ने हारले होते. माझा स्कोअर डाऊन होता, बट मी माझं होप्स नाही सोडले. मी अजून माझा बेस्ट दिला. सेकंड राऊंडमध्ये मी सेकंड राऊंड स्कोअर 3-2 आला, माझ्याकडे आला. थर्ड राऊंड मी पूर्ण व्हील पॉवरने खेळले. माझ्या कोचने जे मला स्किल्स सांगितले मी ते लक्षात ठेवून मी ते खेळले आणि मी ती बाउट पण जिंकले.
मी सेमीफायनल बाउट जिंकले, बट मी खूप 19-20ची बाउट होती, कारण की फर्स्ट राऊंड मी लॉस झाले. माझी काउंटिंग पण झाली होती त्या राऊंडमध्ये, बट तरी पण मी गिवअप नाही केलं. मी सेकंड राऊंडमध्ये मी अजून एनर्जीने, अजून पॉवर, स्ट्रेंथ, स्किलने अजून खेळले आणि तिची पण काउंटिंग करवली आणि माझे स्किल्स जे कोचने सांगितले होते मी ते यूज केले. त्याच्यामुळे मी थर्ड राऊंड पण जिंकले आणि स्कोअर 5-0 आला. मला खूप चांगलं वाटतं इंडियाला रिप्रेझेंट करून आणि ती बाउट खूप टफ होती. मला जिंकून फार समाधान वाटतं. माझ्या या यशामध्ये माझे आई वडील, सनी सर आणि इतर जे कोचेस आहेत त्यांचा फार मोठा वाटा आहे. भविष्यामध्ये मला ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मिळवून भारताला रिप्रेझेंट करायचं आहे आणि मला भारताचं नाव मोठं करायचं आहे. माझ्या वडिलांना स्पोर्ट्सची फार आवड होती आणि ते मला स्पोर्ट्सविषयी फार माहिती द्यायचे. माझं तसं आहे, स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट वाढत गेला. मी बॉक्सिंग जॉईन केली आणि माझ्या फिटनेससाठी जॉईन केली होती. मी कॉम्पिटिशन खेळले आणि कॉम्पिटिशनमध्ये मी जिंकले आणि मला फार इंटरेस्ट आला बॉक्सिंगमध्ये आणि तशी मी अजून कॉम्पिटिशन कंटिन्यू करत गेले.
Loknayak news.